छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
भाजपा अनुसूचित जाती जमाती मोर्चा महाराष्ट्र राज्य सचिव, अँटी करप्शन मानव अधिकार महाराष्ट्र राज्य अध्यक्षांसोबत डॉक्टर संदीप गाडे, पंधरा महिला व पाच पुरुष लहान बालके हे सर्वजण सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सार्वजनिक बांधकाम मंडळ जळगाव अंतर्गत येत असलेले कार्यकारी अभियंता अंमळनेर, कार्यकारी अभियंता उत्तर विभाग जळगाव, कार्यकारी अभियंता जळगाव क्रमांक दोन यांनी केलेल्या दोन हजार वीस ते दोन हजार चोवीसपर्यंत केलेल्या देखभाल दुरुस्ती आणि दोषदायित्व कालावधी, पंतप्रधान सडक योजना आणि इतर कामामध्ये केलेल्या कोट्यावधी रुपयांच्या भ्रष्टाचाराच्या अंमळगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार तयार होऊन एक महिन्यामध्ये कोसळले, याच्या निषेधार्थ जळगाव जिल्ह्यातील पंधरा महिला आणि पाच पुरुष तीन लहान बालकांसमवेत मुख्य अभियंता नाशिक यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसलेले होते. तेव्हा भा त्यांना भाजपा, पत्रकार, इलेक्ट्रॉनिक्स, पोलीस अधिकारी आणि विविध पक्ष, सामाजिक संघटना यांनी उपोषणस्थळी पाठिंबा दिला होता. माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप यांनी आज उपोषणस्थळी भेट देऊन मुख्य अभियंता पी एस औटी यांच्याशी चर्चा केली. तेव्हा त्यांनी मी तीस दिवसात संबंधित दोषी अधिकारी यांची चौकशी करतो असं आश्वासन आणि लेखी पत्र दिल्यामुळे माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप, कार्यकारी अधीक्षक ह रा जाधव आणि चारुशीला पाटील यांच्या हस्ते ज्यूस देऊन आमरण उपोषण मागे घेण्यात आलंय. आमरण उपोषणाला प्राध्यापक संजय मोरे यांच्यासोबत डॉक्टर संदीप गाढे, प्राध्यापिका स्नेहा सोनवणे, प्राध्यापक अनिल सपकाळे, ज्योतिताई दाभाडे, जयवंत जगताप, अजय बाहरे, युवराज कोळी, गोपी कोळी, सिकंदर तडवी, सचिन सुरवाडे, राजू भोई, तुकाराम शिंदे, संजय बारे, प्रिया मनेरे, ज्योती वाडवे, हतीनाबी शेख, संगीता सोनवणे, दीपक कोळी, प्रियंका सावळे, सुभाताई आठवले, विकास सावळे, रंजना सावळे, कल्पना केदारे, आशाबाई मोरे, कविता गवई, दुर्गा गवई इत्यादी उपस्थित होते. तसेच मला तीस दिवसात न्याय न मिळाल्यास मी अन्नत्याग आमरण उपोषण करेल असं प्राध्यापक संजय मोरे यांनी सांगितलं. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी राशीद मुलतानी, नाशिक.